जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. ज्या तरुणाला आरक्षणाचं महत्त्व कळलं, जो तरुण एक मार्काने आयएएस हुकला, एक मार्काने एमबीबीएसला लागलेला नंबर हुकला, एक मार्कानं गव्हर्मेंट नोकरी लागलेली हुकली, जो तरुण तळमळीनं आरक्षणाची बाजू त्याला कळली, ज्या पालकांना आपला मुलगा आपल्या देखत आयएएस झालेला आपल्याला बघायचा आहे, एका एका मार्काचं महत्त्व कळलं, तो प्रत्येक तरुण त्याची जर जातीविषयी आपल्या मुलाविषयी जर काही स्वप्न असतील तो मुंबईला येईल, कधी येईल, कसा येईल, पैसे नसतील तर चालत येईल, बस न येईल, रेल्वे न येईल, पण मुंबईला 29 ऑगस्टला येईल मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा प्रत्येक मराठा बांधवापर्यंत.